narendra modi यांनी पंतप्रधान म्हणून आता तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. मोदींशिवाय एन डी एमधील बहात्तर नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला येणाऱ्या मंत्रिपदांची संख्या मात्र घटली आहे. महाराष्ट्राच्या वाट्याला केवळ दोन कॅबिनेट मंत्रिपद आणि चार राज्यमंत्रिपद आले आहेत. कॅबिनेट मंत्रिपद मिळवणारे दोन्ही नेते भाजपाचे आहेत, तर राज्यमंत्रिपदांमध्ये दोन भाजपाच्या वाट्याला आले आहेत. शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला एक राज्यमंत्रिपद आले, तर एक राज्यमंत्रिपद रामदास आठवलेंच्या वाट्याला गेले. महत्त्वाचं म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मंत्रिपदच मिळालेलं नाही. यावरून खदखद देखील चालू झाली आहे. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या शिलेदारांनी तशी नाराजी देखील उघडपणे बोलून दाखवण्याला सुरुवात केली आहे. शिंदे गटाला केंद्रीय राज्यमंत्रीपद देऊन दुजाभाव करण्यात आला. आमच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट पाहता आम्हाला कॅबिनेट मंत्रीपद द्यायला हवं होतं, असं म्हणत शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. महत्त्वाचं म्हणजे बिहारचे जितनराम मांझी यांचा केवळ एकच खासदार असताना आणि चिराग पासवान यांचे केवळ पाच खासदार असताना त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलंय. त्यामुळे राज्याला मंत्रिपद नेमकं कोणत्या आधारावर देण्यात आलंय? शिंदे आणि अजितदादा यांना भाजपाने गृहीत धरलं आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. तर राज्यात भाजपचा परफॉर्मन्स जेमतेमच राहिलाय, त्यामुळे मंत्रिपद वाटपावर देखील त्याचे पडसाद उमटले आहेत. महाराष्ट्रातून नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलंय. यामध्ये नितीन गडकरी यांना पुन्हा एकदा रस्ते आणि परिवहन विकास मंत्रालय देण्यात आलंय. मोदींनी त्यांच्या मंत्रिमंडळात जास्त बदल केलेलाच नाहीये. सोबतच नितीन गडकरी यांची परिवहन आणि रस्ते विकास मंत्री म्हणून कामगिरी देखील टॉपची राहिली आहे. त्यामुळे त्यांना पुन्हा तेच मंत्रिपद मिळणार यात कोणालाही नवल वाटता कामा नये. सोबतच विदर्भातून भाजपचे केवळ दोनच खासदार निवडून आले आहेत. अशावेळी नितीन गडकरी यांच्या माध्यमातून एकुलता एकच मंत्रिपद विदर्भाच्या वाट्याला येईल असं बोललं देखील जात होतं. गडकरी यांच्यानंतर कॅबिनेट मंत्री म्हणून ज्यांची वर्णी लागली आहे ते म्हणजे पियुष गोयल. तर पियुष गोयल उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्य पियुष गोयल यांना मिळालं आहे. त्यामुळे आर्थिक राजधानी मुंबईला केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देताना गोयल यांचीच वर्णी लागणार हे जवळपास फिक्स होतं. पियुष गोयल यांना पुन्हा एकदा वाणिज्य खातं देण्यात आलंय. दोन कॅबिनेट मंत्रिपदांबरोबरच भाजपाने राज्यातून दोन खासदार राज्यमंत्री म्हणून देखील घेतले आहेत. भाजपाच्या खासदार रक्षा खडसे आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या गळ्यात राज्यमंत्रीपदाची माळ पडली आहे. रक्षा खडसे या सलग तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले आहेत. सोबतच त्यांच्या मंत्रिपदाने उत्तर महाराष्ट्र आणि महिला हे दोन बॉक्स देखील भरून निघत आहेत. त्यामुळे गेल्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री असणाऱ्या भारती पवार यांच्याऐवजी रक्षा खडसे या परफेक्ट चॉईस ठरल्या आहेत. रक्षा खडसे यांना क्रीडा आणि युवक कल्याण विभागाचं राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. पण राज्यमंत्रीपदी खरी लॉटरी लागली आहे ती मुरलीधर मोहोळ यांना. पण मुरलीधर मोहोळ यांच्या निवडीमागे अनेक फॅक्टर कारणीभूत ठरतात. पहिली गोष्ट म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातून देखील भाजपाचे दोनच खासदार निवडून आले आहेत. महत्त्वाचं म्हणजे हे दोन्ही खासदार मराठा समाजातून येतात. अशावेळी साताऱ्यातून उदयनराजे आणि पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांच्यामध्ये भाजपाने मोहोळ यांना पसंती दिली आहे. मुरलीधर मोहोळ यांना लोकसभा निवडणुकीच्या आधीच बराच वेळ पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी देखील देण्यात आली होती. विशेषतः त्यांना जे मंत्रिपद देण्यात आलंय त्यावरून देखील भाजपाच्या त्यांच्या बाबतीतच प्लॅन लक्षात येतो. सहकार आणि नागरी उड्डाण सारख्याच भारदस्त खात्यांची जबाबदारी मोहोळ यांना मिळाली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील वाढत्या शहरीकरणाचा आलेख आणि सहकाराचा इथल्या राजकारणावर असलेला पगडा हे पाहता मोहोळ यांचं मंत्रिपद महत्त्वाचं असणार आहे. भाजपाच्या कोट्यातून तिसरं राज्यमंत्रीपद देण्यात आले रामदास आठवले यांना. खासदार रामदास आठवले यांना पुन्हा एकदा सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात घटना बदलण्याचा भाजपाचा प्रयत्न असल्याचा विरोधकांचा मुद्दा प्रभावी ठरला आणि मुस्लिमांबरोबरच दलित मतही विरोधात गेल्याने Mahayuti ला मोठा फटका बसला होता. आगामी विधानसभा निवडणुकीत होणाऱ्या चुका दुरुस्त करण्यावर भाजपाने भर दिलाय. दलित मतांवर डोळा ठेवून रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात पुन्हा समावेश केला गेल्याचं बोललं जात आहे. सात खासदार निवडून आणून एन डी एमधला चौथा मोठा पक्ष असणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची केवळ एक राज्यमंत्रीपदावर बोळवण करण्याची वेळ आली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव यांना आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण खात्याचं स्वतंत्र प्रभार राज्यमंत्रीपद देण्यात आलं. एन डी ए सरकारमध्ये शिवसेनेला यावेळी कॅबिनेट मंत्रीपद देखील मिळवता आलेलं नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा उपयोग फक्त विधानसभेसाठीच करण्याचा प्लॅन आहे का? भाजपाच्या शीर्ष नेतृत्वापुढे एकनाथ शिंदे हतबल झाले आहेत का, असे प्रश्न देखील उपस्थित होत आहेत. महत्त्वाचं म्हणजे सध्याची राजकीय परिस्थिती पाहता भाजपा सोडून शिंदे आपली वेगळी चूल देखील मांडू शकत नाहीत. त्यामुळे त्यांनी सात खासदारांच्या बदल्यात केवळ एक राज्यमंत्रीपद निमूटपणे स्वीकारल्याच्या चर्चा आहेत. शिंदेसारखीच केंद्रीय मंत्रिपद वाटपात गोची झाली आहे ती अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची. राष्ट्रवादी काँग्रेसचा केवळ एकच खासदार निवडून आलाय, मात्र अजितदादांच्या पक्षाला मंत्रिमंडळात स्थान नसणार आहे. राष्ट्रवादीला आमच्याकडून एक स्वतंत्र राज्यमंत्रीपद ऑफर करण्यात आलं होतं. प्रफुल्ल पटेल यांचं नाव अंतिम झालं होतं, परंतु ते कॅबिनेट मंत्री राहिल्याने त्यांना राज्यमंत्री करता येणार नाही असं राष्ट्रवादीच्या नेत्यांचं मत होतं. म्हणून यावेळेस केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांचा समावेश करता आला नाही असं स्पष्टीकरण भाजपकडून देण्यात आलंय. मात्र अजितदादा यांना मंत्रिपद नाकारून भाजपाने त्यांना एक प्रकारचा मेसेज देखील दिल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे पक्षाचं नाव आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह होतं, तरी पक्षाला अपेक्षित कामगिरी करता आलेली नाही. त्याचवेळी sharad pawar आंना दहापैकी आठ जागांवर लोकसभेत यश मिळालंय. यामुळेच मविआतील तीन पक्षांमध्ये पवारांचा स्ट्राईक रेट हा सर्वाधिक ठरलाय. सोबतच भाजपाच्या अनेक नेत्यांना अजितदादांची आघाडी ही विचारधारेच्या लेवलला मान्यच नाहीये. अमोल मिटकरी आणि मेधा कुलकर्णी हा वाद हे त्याचंच एक प्रतीक होतं. त्यामुळे अजितदादांना सध्या तरी भाजपाने कोल्ड ट्रीटमेंट दिल्याचं चित्र आहे. थोडक्यात राज्यातील भाजपाचा परफॉर्मन्स आणि मित्रपक्षांची कामगिरी याची छाप केंद्रीय मंत्रिमंडळावर पडली आहे एवढं नक्की. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.